रडू नको बाळा, मी पाण्याला जाते ग, पाण्याला जाते ग, पाणी घेऊन येते ग, पाण्याला जाते ग, पाणी घेऊन येते ग.
असं कर ना.
चांदीचा पाट तुला बसाया देते ग, बसाया देते ग, पाणी घेऊन येते ग, बसाया देते ग, पाणी घेऊन येते ग. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते ग, पाण्याला जाते ग, पाणी घेऊन येते ग, पाण्याला जाते ग, पाणी घेऊन येते ग. सोन्याचं ताट तुला जेवाया देते ग, जेवाया देते ग, पाणी घेऊन येते ग, जेवाया देते ग, पाणी घेऊन येते ग. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते ग, पाण्याला जाते ग, पाणी घेऊन येते ग, पाण्याला जाते ग, पाणी घेऊन येते ग. एका जनार्दनी भवरा खेळाया देते ग, खेळाया देते ग, पाणी घेऊन येते ग, खेळाया देते ग, पाणी घेऊन येते ग. झालं.